दीपकराव चव्हाण एक अत्यंत उत्तम अशा प्रकारचे आमदार म्हणून ज्यांची ख्याती आहे, गणले जातात, त्यांचंच आत्ता आपण या ठिकाणी त्यांचे विचार, त्यांचं भाषण आपण ऐकलं. ते सुद्धा गेल्या पंधरा वर्षापासून फलटण शहराची आणि तालुक्याची सेवा करत आहे. सहजासहजी असं सहज विचारलं जातं की गेल्या तीस वर्षात काय झालं. मला वाटतं आपल्या या प्रभागामध्ये आज जे प्रश्न विचारतायत ते आपले उमेदवार होते, आपले निवडून आलेले नगरसेवक नगरसेविका. ही वस्तुस्थिती आपल्याला नाकारून चालणार. आणि गेल्या तीस वर्षामध्ये त्या फलटण शहरामध्ये काय घडलं, प्रामुख्याने आपल्या सर्वांना कल्पना आहे की फलटण शहराला कधीही पाण्याचा तुटवडा नसतो. एक फार मोठं काम त्या ठिकाणी रामराजे नगराध्यक्ष असताना झालं. तुम्ही नगरपालिकेची इमारत पहा, जुनं जी नगरपालिकेची इमारत होती तिचं जसंच्या तसंच जतन करून नवीन इमारत उभी केली आहे. म्हणजे फलटणचं जे ऐतिहासिक वैभव आपण जपायचा प्रश्न करतो, प्रयत्न करतो, तो रघुनाथरायांच्या माध्यमातून तो जपण्याचा त्यांचा प्रयत्न होता. नवी इमारत सुद्धा जुन्या इमारतीला साजेशी, फलटणच्या ऐतिहासिक वारशाला साजेशी तशा प्रकारची ती इमारत उभी केली. ही सर्व तीस वर्षात घडलेली कामं आहेत. या ठिकाणी औद्योगिकरण आहे. तालुक्यामध्ये पाण्याचा प्रश्न होता, तो पाण्याचा प्रश्न मार्गी लागला आणि दोन असणारे साखर कारखाने फलटण तालुक्यात चार झाले. ही काही गोष्टी आपल्याला नाकारता येणार आहेत का? फलटण शहरामध्ये नाही, तुमच्या या प्रभागामध्ये अनेक रस्ते या ठिकाणी डांबरी करण्यात आली, काही कॉन्क्रिटीकरण काही रस्त्यांचं झालं. गेल्या चार वर्षापासून प्रशासकीय राजवट आणि या प्रशासकीय राजवटीमध्ये बरीचशी कामं त्या ठिकाणी झाली नाही, ती वस्तुस्थिती आहे. परंतु त्या प्रशासकीय राजवटीमध्ये असणारे खासदार असतील त्यांचंही मत त्या ठिकाणी ऐकलं जात होतं. मग असा जर मी प्रश्न विचारला, गेल्या पाच वर्षापासून खासदार आहात, केंद्रामध्ये तुमची सत्ता आहे, मग तुमच्या माध्यमातून ह्या फलटण तालुक्याला काय मिळालं असा जर प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर काय? या ठिकाणी भूमिगत गटराचा प्रश्न उपस्थित केला. मी आपल्या माहितीकरता सांगतो, शेती शाळेच्या तिथं आणि खडक हिऱ्या ओढ्याच्या तिथं आत्ता त्या ठिकाणी एस टी पी स्टेशनचं काम चालू आहे आणि सर्व एकदा जोडली गेल्यानंतर ही कार्यान्वित होणार आहे. अत्यंत मोठी योजना आहे, त्यामुळं थोडासा वेळ जरूर लागला. प्रशासकीय काळामध्ये आणखी त्यामध्ये प्रलंब झाला, पण आत्ता सुद्धा एस टी पी पंपचं त्या ठिकाणी काम चालू आहे. ते एकदा एस टी पी पंप चालू झाले की फलटण शहरातील सर्व महिला हा त्या ठिकाणी प्रक्रिया करूनच ओढ्यामध्ये त्यानंतर ते पाणी सोडलं जाणार आहे. आणि एक अशा प्रकारची जी योजना आहे आणि त्या योजनेच्या संदर्भात ही भूमिगतच झाली, ती भूमिगतच असते, ती काय वरतून पाईप जात नाही. तर आता त्याची त्यांना माहिती नसेल तर मला काही त्याविषयी जास्त बोलता येणार नाही. पण तुम्ही बघितलेलं आहे की आपले सर्व पाईपलाईन, ती भूमिगत पाईपलाईन आपण स्वतः प्रत्यक्षात बघितलेली आहे. ती ज्यावेळेला गाडली गेली त्यावेळेला आपण बघितलेली आहे. आपलं आता फक्त घरातून त्या पाईपलाईनला जोडण्याच्या चेंबरला फक्त जोडलं की ती योजना एस टी पी पंप चालू झाल्यावर कार्यान्वित होणार आहे. प्रत्यक्षामध्ये तुमच्या वॉर्डमध्ये सुद्धा काही त्यांनी कामं केली, त्यांना ती कामं कॉन्ट्रॅक्टर म्हणून दिली होती, कशी झाली तुम्हाला त्याची चांगली माहिती आहे. मी काय फार खोलात जाऊन सांगत नाही.
सिमेंटच्या रस्त्याचा दुराळा झालाय.
सिमेंटचा रस्ता कोणी केला होता?
त्यांनीच केलाय, त्यांचेच आहेत कॉन्ट्रॅक्टर, त्यांच्याच होते.
म्हणजे मंजूर आपण केला, कॉन्ट्रॅक्टर म्हणून त्यांनी भरला, बरोबर आहे का चुकीचं आहे? आणि त्यानंतर त्या रस्त्याचं काय दुराळा झालाय आता तुम्ही पाहताय. आणि आता ही मंडळी नगरपालिकेत येणार आहेत, तर नगरपालिकेत ती गेल्यानंतर तिथं काय होईल एवढाच थोडासा विचार करा आणि दोन तारखेला मतदान करा. तुम्हाला अनिकेत रायांच्या माध्यमातून एक अत्यंत उच्च शिक्षित अशा प्रकारचं नेतृत्व, अशा प्रकारचा एक नगराध्यक्ष ज्याला काहीतरी दूरदृष्टी आहे, अशा प्रकारचे एक नेतृत्व फलटण शहराला मिळ मिळू शकतं. ते उदयाला आणण्याची जबाबदारी आता तुमची आहे. आपल्याला कल्पना आहे, ते वकील आहेत, कॉर्पोरेट लॉमध्ये त्यांनी अनेक वर्ष काम केलंय, अनेक देश देश त्यांनी फिरलेले आहेत. एकंदरीत विकास कसा करायला पाहिजे आणि हा सर्वांगीण विकास कसा व्हायला पाहिजे, पर्यावरणाचा अभ्यास आहे आणि हा सगळ्याचा विकास होत असताना आपल्या शहराचा विकास कसा व्हायला पाहिजे अशा प्रकारे एक दूरदृष्टी आहे. त्याच्यामध्ये फलटणला ऐतिहासिक वारसा. आता ज्यावेळेला एखाद्या शहराला ऐतिहासिक वारसा असतो, एखाद्या शहरामध्ये तीर्थक्षेत्र मोठ्या प्रमाणात असतात, महानुभाव पंथाची दक्षिण काशी समजली जाते, त्यावेळेला त्याला अनुसरून जर आपण विकास केला तर एक चांगल्या प्रकारचं पर्यटन स्थळ सुद्धा फलटण होऊ शकतं, असा विचार घेऊन, अशी दूरदृष्टी घेऊन विकासाबरोबर फलटणच्या एकंदर अर्थकारणामध्ये बदल करण्यासाठी पर्यटन असा सुद्धा विचार घेऊन ते पुढे जात आहेत. या परिसरामध्ये एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे फॉरेस्टचा. मला सांगण्यात आलं की ह्या ठिकाणी काही मंत्री आले होते, त्यांनी आश्वासन दिलं पण पुढं काही घडलं नाही. मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की उद्या <clears throat> उद्या आपला आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या प्रत्यक्ष ते स्वतः त्या ठिकाणी येणार आहेत आणि त्यांच्या उपस्थितीत आपल्या सर्वांचा शिवसेनेमध्ये आपण आता चिन्ह घेतले म्हणजे गेलोच आहे, पण त्यांच्या उपस्थितीत आपला प्रवेश होणार आहे. त्याही सभेला आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावं.
आणि त्यांच्या माध्यमातून त्यांच्या माध्यमातून वन खातं हे शिवसेनेकडेच आहे. हा कायमस्वरूपी हा फॉरेस्टचा प्रश्न त्या ठिकाणी संपवण्याच्या दृष्टीने पावलं उचलली जातील. आणि या ठिकाणी <clears throat> forest असल्यामुळे जी सातत्याने कामं करायला अडचणी येतात, कितीतरी वेळा मी सीओंना म्हटल्यावर फॉरेस्ट असलं तरी आता तिथं लोकं राहत आहेत आणि लोकं राहत आहेत तर त्यांची सोय करण्याशिवाय पर्याय नाही. ती त्या ठिकाणी कशा प्रकारे राहत आहेत हा पुढचा विषय आहे, परंतु राहत असतील तर त्यांना त्या ठिकाणी सोय देण्याशिवाय पर्याय काय? एखादा राहत असेल त्याला पाणी द्यायला पाहिजे, इलेक्ट्रिसिटी द्यायला पाहिजे, त्या ठिकाणी गटर करणं कर, करावीच लागणार. माणूस राहतो तर त्याला माणसासारखं राहता यावं अशी त्या ठिकाणी आपल्याला व्यवस्था करावीच लागणार. फॉरेस्ट आहे म्हणून ते मग राहत नसतं तर वेगळी गोष्ट. त्यामुळं लक्षात ठेवून त्या ठिकाणी हा फॉरेस्टचा प्रश्न वेळ प्रसंगी आपण इतरत्र त्यांना फॉरेस्टला जमीन देऊ, परंतु तुमचा त्या ठिकाणी हा फॉरेस्टचा प्रश्न शंभर टक्के दत्तनगरचा हा संपवल्याखेरीज राहणार नाही, एवढंच या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. टीका करणं आणि काहीच केलं नाही म्हणणं फार सोपं असतं, पण प्रत्यक्षामध्ये ज्यावेळेला आपण काम करतो त्यावेळेला बरीच आव्हानं समोर येत असतात आणि नगरपालिकेमध्ये तर बरीचशी आव्हानं नक्कीच काम करताना नगरसेवकाला येत असतात. पण एक अत्यंत अभ्यासू नगरसेवक या ठिकाणी काकडे सरांच्या रूपाने तुम्हाला निश्चितपणे मिळेल, ह्या ठिकाणी हे मुद्दाम या ठिकाणी आपल्याला सांगतो. आणि त्यांना तेवढंच सहकार्य करणाऱ्या या ठिकाणी स्मिता भाभी सुद्धा निश्चित असतील आणि त्या सुद्धा काकडे सरांना आणि तुमच्या ह्या प्रभागामध्ये चांगल्या प्रकारचं नक्कीच काम करून दाखवतील. अनिकेत राजे नगराध्यक्ष ती पदवी असल्यानंतर मी तुम्हाला एक मात्र ह्या तिन्ही उमेदवारांची एक खात्री देतो. नगरपालिका म्हटल्यानंतर मग ती फलटणची असेल, मुंबईची असेल, नाहीतर पुण्याची असेल, त्या महानगरपालिका, पण तिथला कारभार हा एक जरा वेगळ्या प्रकारे चालत असतो आणि हा वेगळ्या प्रकारचा जो कारभार असतो तो कसा चालतो हे मी सांगण्याची आवश्यकता नाही. पण एक गोष्ट मी तुम्हाला निश्चित सांगतो, अनिकेत राजे असतील, काकडे सर असतील किंवा शहाबाबी असतील, हे तिघही भ्रष्टाचार मुक्त शंभर टक्के राहतील याची मला खात्री आहे. तुम्हाला एक असा नगरसेवक मिळणार आहे की त्याला भ्रष्टाचार करण्याची गरजच नाही. नगरपालिकेत केवळ चांगली कामं, विकासाची कामं करायला जायचं एवढाच विचार घेऊन त्या ठिकाणी अनिकेत राजे येत आहेत आणि म्हणूनच त्यांच्या पाठीमागं ठामपणे उभं राहण्याची आपण सर्वांनी भूमिका घ्या. असा एक प्रचार चालू आहे की अनिकेत राजे कशाहून राहतील. अहो, त्यांनी आता मोठमोठे व्यवसाय फलटणला चालू केले, महेंद्र लॉजिस्टिकच्या माध्यमातून केलाय, त्याचबरोबर बायोगॅस प्लांट ते फलटणलाच काढतायत, कुठेही करता आला असता. आम्ही जे काही व्यवसाय आहे ते फलटणलाच करायचे आणि फलटणच्या मातीतच करायचे, अशा दृष्टीने फलटणलाच आपण करत आहोत. आणि त्यामुळे फलटण सोडून जायचा आणि फलटणमध्ये न राहण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
जे काय करायचंय ते तुमच्या बरोबरच करायचंय, जी काही सेवा करायची ती तुमची करायची, तुम्हाला बरोबर घेऊन करायची आहे. हा पिढ्यानपिढ्या चालत आलेला एक परंपरा, एक वारसा आहे आणि तो वारसा, तुम्ही केलेलं प्रेम, तुम्ही दिलेला विश्वास, तुम्ही रामरायांवर किती प्रेम केले आपण सर्वजण जाणतो, तुम्ही त्यांना किती विश्वास दिला हे आपण सर्वजण जाणतो आणि त्याची जाणीव ठेवून नक्कीच तुमच्या समवेतच काम करायचं या निश्चयाने रामराजेंचे चिरंजीव अनिकेत राजे हे नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत हे लक्षात घेण्याची आवश्यकता. आणि म्हणूनच मी आपणा सर्वांना विनंती करतो की एक अत्यंत उच्च उच्च शिक्षित सुसंस्कृत उमेदवार आपल्या समोर उभा आहे. मला कुणावरही टीका करायची नाही, मला कुणाची तुलनाही कुणाबरोबर करायची नाही. तुलना तुम्ही तुमच्या मनातल्या मनात करा, पण तुम्हाला एक अत्यंत चांगला उच्च शिक्षित उमेदवार जर मिळत असेल, भ्रष्टाचार मुक्त राहणार असेल आणि सर्वांना बरोबर घेऊन जाणारा रामराजांचा असलेला वारसा, मालोजीराजांचा असलेला वारसा, शिवाजीराजांचा असलेला वारसा हे जर पुढे नेणारं जर नेतृत्व असेल तर ते उदयाला आणायचं का नाही आणायचं हे दोन तारखेला तुम्हाला ठरवायचं. आणि फलटणची ती अस्मिता आहे असं मी आपल्याला सांगू इच्छितो आणि ती अस्मिता आपण राखण्यासाठी दोन तारखेला चांगल्या मताधिक्याने श्रीमंत अनिकेत राजे, त्याचप्रमाणे विकास काकडे सर आणि सौ स्मिता शहाबाबी यांना चांगल्या मताने आपण निवडून द्यावं. आपण मोठ्या ताकदीने या ठिकाणी एक कोपरा सभा करत आहात. आपण एक फार मोठी ताकद ह्या ठिकाणी दाखवली. मला सांगितलं की ह्या काही दोन तीन दिवसापूर्वी इथे कोपरा सभा बाहेरची लोक घेऊन झाली. इथं सर्व आता तुमच्याच प्रभागातली आहेत, बाहेरचं कोणीही नाही. ताकदीने तुम्ही सगळे एकत्रित आलेला आहात. आणि पुढं कोण उभे कोण उभं नाही, कोण किती धनदांडगा आहे कसलाही विचार करू नका. मी तुम्हाला खात्री देतो. तुम्हाला खात्री दिली होती दीपकराव चव्हाणांची पंधरा वर्ष झाली. पंधरा वर्षामध्ये त्यांनी शंभर टक्के भ्रष्टाचार मुक्त कारभार केलेला, हे तुम्हाला मी खात्रीशीर सांगतो. आज आमदार साहेब राम सातपुत्यांबद्दल बोललं जातं, कुठली गाडी घेऊन ते फिरतात, मला त्यांच्यावर टीका करायची नाही. एकीकडं म्हणायचं मी ऊस तोडणी करणाऱ्या कामगाराचा मुलगा, दुसरीकडं डिफेंडर सारख्या कोट्यावधी रुपयाच्या किमती असलेल्या गाड्या घेऊन फिरायच्या, हे सूत्र मला काही समजलेलं नाही. हे सूत्रच मला समजलं. तसं नक्की होणार नाही एवढी खात्री मात्र आपल्या उमेदवारांची मला देत आहे. त्यामुळं कामं चांगली होतील, कामं चांगल्या प्रतीची होतील आणि ती कामं तुमच्या उपयोगाची असतील. आणि म्हणूनच अनिकेत राजांना आणि ह्या दोन्ही उमेदवारांना आपण चांगल्या मताधिक्याने निवडून द्या एवढीच या ठिकाणी आपणा सर्वांना विनंती करतो. वेळ जवळपास झालेला आहे, दहा वाजायला आलेले आहेत.
मर्यादेचं उल्लंघन होऊ नये याची काळजी घेत पुन्हा एकदा आपल्याला आव्हान करून धनुष्यबाण शिवसेनेत जायचा निर्णय का झाला हेही आपल्याला सांगितलं की कुठंतरी स्थिर राजकारण करण्याची गरज आहे आणि जी काही केवळ सत्तेत नाही म्हणून जी काही गळती लागण्याचा जो काही प्रकार घडत होता तो थांबवण्याची गरज होती, त्यामुळं आपण शिवसेनेचा निर्णय घेतलाय. एक दहशतवादी भयमुक्त वातावरण निर्माण करण्याच्या दृष्टीने आपण चांगल्या प्रकारचं मतदान करा ही विनंती करतो आणि थांबतो.